कोकणातील ग्रामीण जीवन अतिशय साध्या सोप्या पद्धतीने यूट्यूबच्या माध्यमातून जगासमोर आणणाऱ्या रेड सॉइल स्टोरीजचा निर्माता शिरीष गवस तुमच्या आमच्यासारखाच एक साधारण तरुण, सेल्स मॅनेजरची नोकरी करून पत्नीसोबत मुंबईत राहायचा. पण तेव्हा अचानक कोरोनाचा काळ आला, जो की सर्वांनाच अनपेक्षित होता. लॉकडाऊन लागले आणि त्याची नोकरी गेली. घरात एका कमावणाऱ्या व्यक्तीची जर का नोकरीच गेली तर घर कसं कोलमडून पडतं. पण शिरीष मात्र खंबीर होता, कारण बायको पूजाची त्याला साथ होती. नोकरी गेल्यामुळे शिरीषने पत्नी पूजासोबत त्याच्या कोकणातल्या घरी जाण्याचा निर्णय घेतला, कारण त्याला माहीत होतं की कोकणातली आपली लाल माती आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टीची कमी भासू देणार नाही. आर्थिक अडचणीमुळे त्याला मुंबई सोडावी लागली. त्यानंतर पत्नी पूजासोबत तो आपल्या मूळ गावी म्हणजेच सिंधुदुर्गातील सासोलीला राहण्यासाठी आला आणि सिंधुदुर्गातच सुरू झाला या नवविवाहित जोडप्याचा दुसरा पाठ. लॉकडाऊनमध्ये या कोकणी दाम्पत्याने सुरू केलं एक स्वतःचं यूट्यूब चॅनल आणि बघता बघता त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती 4 लाखांहून अधिक सबस्क्रायबर्स झाले. त्यांच्या यूट्यूब चॅनलचे कंटेंट होतं ते म्हणजे कोकण, कोकणचं राहणीमान आणि कोकणची खाद्यसंस्कृती, त्याचप्रमाणे कोकणातील जेवण बनवताना वापरण्यात येणाऱ्या छोटछोट्या निरनिराळ्या गोष्टी, जसे की कोकणातील चूल, मातीची भांडी, खोबरं कातण्यासाठी वापरण्यात येणारे विळी, चुलीवरची भांडी, कोकणातील अंगण, हे सगळं काही नाविन्याने त्यांनी आपल्या कंटेंटच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं. कोकणातील साधं सोपं राहणीमान त्यांनी उत्तम पद्धतीने त्यांच्या कंटेंटच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक सुंदर प्रयत्न केला आणि हो, त्यात ते उत्तमरित्या यशस्वीसुद्धा झाले. आपण बोलतोय महाराष्ट्रातील फेमस यूट्यूबर शिरीष गवसबद्दल. काल परवा छान ठणठणीत दिसणारा शिरीष गवस अचानक 1 ऑगस्टला त्याच्या बाबतीत दुर्दैवी बातमी सर्वत्र महाराष्ट्रात पसरली आणि एकच खळबळ उडाली, ते म्हणजे शिरीषच्या मृत्यूची बातमी. काहीच दिवसांपूर्वी शिरीषनं त्याच्या चॅनलवर त्याच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाच्या व्हिडिओचा पोस्ट केला होता, पण हाच व्हिडिओ शिरीषचा शेवटचा व्हिडिओ ठरला. त्याच्या चिमुरडीसोबतचा हा व्हिडिओ बघताना नकळतच डोळ्यात अश्रू उभे राहिल्याशिवाय राहत नाहीत. पण नुकताच छान आणि ठणठणीत दिसणारा शिरीष आणि अचानक सगळं काय घडलं? एक साधारण वर्गातील नोकरी करणारा शिरीष अचानक फेमस यूट्यूबर कसा बनला? चला तर सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. MBA केलेला शिरीष गवस हा मुंबईमध्ये सेल्स मॅनेजर पदावर जॉब करत होता, तर त्याची पत्नी पूजा गवस ही बॉलिवूडमध्ये 7 वर्ष आर्ट डायरेक्टर म्हणून काम करत होती. पण 2020ला जेव्हा सर्वत्र लॉकडाऊन लागलं तेव्हा या दोघांच्याही नोकऱ्यांचा प्रॉब्लेम झाला. हा काळ त्यांच्यासाठी खूप कठीण होता.
त्यामुळे उदरनिर्वाहासाठी त्यांनी आपल्या मूळ गावी म्हणजेच सिंधुदुर्गातील सासोलीला परत जाण्याचे ठरवले. आपल्या गावी परत आल्यानंतर ते रिकाम्या वेळात त्यांची फेवरेट यूट्यूबर लेझिकी या चायनीज यूट्यूबरचं चॅनल बघत होते. लेझिकी तिच्या यूट्यूब चॅनलमध्ये तिच्या गावाकडचे नवनवीन गोष्टी दाखवत असे. त्यात गावाकडचे निसर्गरम्य वातावरण, नवनवीन जेवणाचे पदार्थ, त्याचप्रमाणे ते बनवण्याची पद्धत या सर्व गोष्टी ती आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारे दाखवायचा प्रयत्न करत होती. त्यामधूनच शिरीष आणि पूजाने आपल्या गावाकडची संस्कृती यूट्यूब चॅनलद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्याची नवीन आयडिया ठरवली. कोकण आणि कोकणातील लाल मातीची ओळख जगाला करून देण्यासाठी त्यांच्या चॅनलचं नाव ठरलं Red Soil Stories. Shirish आणि पूजा यांची यूट्यूब चॅनलची कन्सेप्ट अतिशय साधी आणि सोप्या पद्धतीची होती. त्यात कोणत्याही प्रकारचा जास्तीचा दिखावा नव्हता. या साध्या सोप्या कन्सेप्टच्या माध्यमातून कोकणातील स्वर्ग जगाला दाखवायचं, कोकणातील आयुष्य, तेथील संस्कृती, जेवण आणि साध्या सोप्या राहणीमानाची सर्वांनाच ओळख करून द्यायची, हा त्यांचा चॅनलचा कंटेंट दोघांनी मिळून ठरवला होता. पूजा कोकणातील पारंपरिक पद्धतीने चुलीवर निरनिराळ्या रेसिपीज बनवायची, तर शिरीष कॅमेरा सांभाळायचा. अधूनमधून तो कोकणातील शांतता, कोकणची हिरवळ, निसर्गाची सुंदरता त्याच्या व्हिडिओमधून दाखवायचा. कोकणची भाषा देखील त्यांच्या व्हिडिओतून ते लोकांच्या भेटीस आणत होते. या सगळ्या यूट्यूबच्या सुरुवातीला व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं, कॅमेऱ्याचे अँगल्स कसे धरायचे याचं नॉलेज मात्र शिरीषकडे नव्हते. प्रोफेशनल व्हिडिओपेक्षा साधं सोपं अस्सल कोकण ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत होते आणि त्यांच्या या अस्सलपणामुळेच Red Soil Stories हा यूट्यूब चॅनल ग्रो झाला. बघता बघता त्यांच्या चॅनलला एकूण 4 लाखाहून सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. फक्त भारतातच आणि महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात वेगवेगळ्या सबटायटल्ससह एकूण 40 देशांमध्ये त्यांचे व्हिडिओ लोक पाहू लागले. हाच होता पूजा आणि शिरीषचा सक्सेसफुल यूट्यूबर म्हणून महत्त्वाचा प्रवास, जिथे ते एकमेकांच्या साथीने खूप छान पद्धतीने त्यांचे यूट्यूब चॅनल ग्रो करत होते. यातच आणखी एक गोड बातमी, त्यांच्या पंखांना अजून भरारी देणारी गोष्ट म्हणजेच पूजा आणि शिरीषला 2024मध्ये एक गोंडस मुलगी झाली. काहीच दिवसांपूर्वी या दोघांनी आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा केला होता. पूजा आणि शिरीषने लॉकडाऊनमध्ये आलेल्या संकटाला खचून न जाता मोठ्या जिद्दीने आणि उभारीने एक वेगळ्या आयुष्याला सुरुवात केली होती. पण हे सगळं होत असताना शिरीषला अधूनमधून डोकेदुखीचा त्रास होत होता. शिरीषच्या मित्रमंडळींच्या माहितीनुसार कॅमेरा पकडून एडिटिंग करून झोपण्याच्या टायमिंगचे बदल यामुळे काही त्रास होत असावा असा सुरुवातीला शिरीषचा समज होता. तरीही असं नाहीये की शिरीषने या सगळ्याकडे दुर्लक्ष केलं. शिरीषने त्याच्या जवळच्या डॉक्टरांना याबद्दल सांगितलं होतं. डॉक्टरांनी साधारण शक्यता यामध्ये मायग्रेन असे सांगत साधारणपणे उपचार सुद्धा केला होता. पण जितकं सोपं दिसत होतं तसं मात्र नव्हतं. शिरीषचा आजार हा काही सामान्य नव्हता.
शिरीषच्या मुलीच्या वाढदिवसाची गडबड, त्यातच 22 जुलैला शिरीषला अचानकपणे फिट आली आणि चक्कर आल्यामुळे शिरीष सुमारे 4 तास बेशुद्ध होता. त्यानंतर त्याला लगेचच बांबोळी येथील गोवा मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तेथील डॉक्टरांनी शिरीषच्या आजाराचं जे निदान केलं त्यांना शिरीषच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच जणू सरकली होती. तरीही या संकटातून आपण बाहेर येऊ याच आशेमध्ये सगळे होते. 23 आणि 24 जुलैला शिरीषच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार शिरीषवर 2 सर्जरी करून ट्यूमर चाचणीसाठी पाठवण्यात आले. परंतु शिरीषचे रिपोर्ट्स येण्याच्या आधीच असं काही अघटित घडलं ज्याची कोणालाच कल्पना करता येत नाही. शिरीषला जर अशा प्रकारचा काही त्रास होता तर कुटुंबियांनी योग्य वेळेस लक्ष नाही का देण्यात आले? तर असे काही नाहीये, कारण त्यांनी प्रत्येक वेळेस डॉक्टरांची भेट घेतली होती, पण डॉक्टरांकडून चुकीचे मार्गदर्शन झाले. योग्य तपासणी शिरीषला सुरुवातीला भेटणं गरजेचं होते. हसत खेळत शेतामध्ये काम करत बायकोच्या साथीने संपूर्ण जगाला कोकण दाखवणाऱ्या शिरीषसोबत काही दिवसातच होत्याचं नव्हतं झालं. साध्या सोप्या पद्धतीने यूट्यूब चॅनलला काहीतरी करण्याचा ध्येय बाळगणारा शिरीष कोकणातलो आपलो स्वर्ग जगाक दाखवायचो. कोकणातलं आयुष्य, संस्कृती, चुलीवरचं जेवण, शेती, राहणीमानाची सगळ्यांना ओळख करून देणारा शिरीष. शिरीषसोबत असं काही घडणं हे त्याच्या चाहत्यांसोबतच इतर कोणालाही आश्चर्याचा धक्का देणारीच गोष्ट आहे. कारण एक होतकरू यूट्यूबर महाराष्ट्रात गाजलेला शिरीष आता या जगात नाही, ही गोष्ट कोणालाच सहन होणारी नाहीये. आता जेव्हा शिरीष आणि पूजाचं Red Soil Stories channel search करतो तेव्हा त्यांचा शेवटचा व्हिडिओ दिसतोय, तो म्हणजे त्यांची मुलगी श्रीजाच्या पहिल्या वाढदिवसाचा. त्यांचा हा व्हिडिओ बघताना कधी डोळ्यातून पाणी येतं हे मात्र आपल्याला सुद्धा समजत नाहीये.